सोमवती अमावस्येला तुमच्या राशीनुसार करा हे उपाय, भगवान शंकर प्रसन्न होतील. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. या अमावस्येला सनातन धर्मात विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी राशीनुसार विशेष उपाय केल्यास भगवान शंकराची कृपा सदैव राहते. आज सोमवती अमावस्येला एक विशेष योगायोग घडत आहे आणि अशा स्थितीत राशीनुसार उपाय केल्यास भगवान शंकरांची कृपा सदैव तुमच्यावर राहील. या उपायाबद्दल जाणून घ्या. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र स्नान आणि दान तसेच तर्पण इत्यादींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी स्नान, तर्पण वगैरे अवश्य करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि पितर प्रसन्न होतात असे मानले जाते. तसेच या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व दुःखाचा नाश होतो. याने साधकांना अनेक प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सोमवती अमावस्येचे व्रत करून सुख आणि समृद्धीची कामना करू शकता. राशीनुसार करावयाचे उपाय. पहिली राशी आहे मेष राशी. या राशीच्या लोकांनी या दिवशी भगवान शंकराला कच्चे दूध आणि दह्याने अभिषेक करावा. यासोबतच त्यांना काळे तीळ अर्पण करावेत. ओम नमः शिवाय मंत्राचा किमान एक फेरा जप करावा. दुसरी राशी आहे ती म्हणजे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी करावयाचा उपाय नक्कीच जाणून घ्या. भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वृषभ राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण करावे. यानंतर चंदनाचा टिळा लावा. त्यानंतर बेलपत्र किंवा शमीपत्र भगवान शंकराला अर्पण करा. पुढील राशी मिथुन राशी आहे. मिथुन राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणता उपाय करावा ते पहा. सोमवती अमावस्येच्या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी शिवलिंगावर मधाचा अभिषेक करावा. यासोबतच ओम नमः शिवाय काल महाकाल कालम कृपालम ओम नम या मंत्राचा जप करावा. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी नक्कीच पुढचा उपाय करा. कर्क राशीच्या लोकांनी या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करावे. त्यासोबत ओम चंद्र मौलेश्वर नम मंत्राचा जप करावा. पुढील राशी आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येला करावयाचा उपाय नक्कीच जाणून घ्या. सिंह राशीच्या लोकांनी आज शिवलिंगावर शुद्ध तुपाचा अभिषेक करावा आणि ओम नमो शिवाय काल महाकालम कृपालम ओम नम या मंत्राचा जप करावा. पुढील राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी करावयाचा उपाय पुढीलप्रमाणे आहे. कन्या राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला गंगाजल, साखर, तांदूळ, फुले इत्यादी अर्पण करावे. यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतील. पुढील राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणता उपाय करायचा ते पहा. तूळ राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवाची पूजा करताना दही आणि उसाचा रस अर्पण करावा. यामुळे जीवनात सुख शांती येईल. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर गंगाजल आणि दूध, साखर मिसळून अर्पण करावे. पुढील राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणता उपाय करायचा ते जाणून घ्या. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शंकराला शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी धनुराशीच्या लोकांनी कच्च्या दुधात केशर, गूळ, हळद मिसळून अभिषेक करावा. पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी कोणता उपाय करायचा ते पहा. मकर राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर नारळ, जल अर्पण करावे. यासोबत रुद्राक्षाच्या जपमाळेने ओम होम ओम जून सहा या मंत्राचा जप करावा. पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी कोणता उपाय करायचा ते नक्कीच जाणून घ्या. कुंभ राशीच्या लोकांनी या दिवशी शिवलिंगावर तूप, मध आणि बदामाच्या तेलाचा अभिषेक करावा. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. पुढील राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी नक्कीच जाणून घ्या सोमवती अमावस्येला करावयाचा उपाय. मीन राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येचा कच्चे दूध, केशर आणि गंगा गंगेच्या पाण्याने भगवान शंकराची पूजा करावी. यानंतर खऱ्या मनाने शिवाची पूजा करा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.